पश्चिम vidharbhaतील सर्वात मोठ्या अप्पर wardha धरणातून 9 दरवाजे एकाच वेळी उघडण्यात आले. धरणात सध्या 92% जलसाठा असून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग wardha नदीत सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांमध्ये प्रशासनानं सतर्कतेचा इशारा जारी केला आहे. अप्पर wardha धरणाचे एकूण 13 दरवाजे असून त्यापैकी 9 दरवाजे उघडण्यात आले आहे. वाढत्या पावसामुळे धरणात जलसाठा वेगानं वाढत असून संभाव्य पूरस्थितीची शक्यता लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आला. मात्र या विसर्गामुळे यवतमाळ, amaravati, wardha आणि चंद्रपूर या जिल्ह्यातील नदीकिनारी वसलेल्या गावांमध्ये सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. प्रशासनानं स्थानिक नागरिकांना गरज नसताना नदीकाठी न जाण्याचं आवाहन केलं आहे. तर आपत्ती व्यवस्थापनाचं पथक सज्ज असून जिल्हा प्रशासन, आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा आणि जलसंपदा विभाग सतर्क आहे. तर प्रशासनातर्फे परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवलं जात आहे. तर नदीपात्रात पाण्याची पातळी वाढू शकते, त्यामुळे नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत सूचनांचं पालन करावं असं आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आलं आहे.